या सहयोग सामाजिक संस्था कल्याण स्टेशन या परिसरातील या संस्थेच्या मार्फत साफसफाईचं काम चालू आहे. त्याच्यात स्टेशन मास्टरचाही सहयोग लागलेला आहे आणि आम्ही केडीएमसीचे पण काही अधिकारी त्यांनाही साफसफाईच्या कामगारांना बोलवलेलं आहे आणि त्यांनाही सांगितलं की साफसफाई नुसती आम्ही आलो म्हणून नाही, तर दर दिवशी आपली माणसं ही इथे राहायला पाहिजे. आणि ठेकेदाराच्याही अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे, त्यांची माणसं राहतील आणि जी येणारी जनता जी आहे ती रोजचे जवळजवळ पंधरा ते वीस हजार तीस हजार लोक हे जाय करतात, यांनाही कुठे घाणीचं हे दिसणार नाही, हेही आम्ही सांगू इच्छितो. आणि लवकरात लवकर जसं केडीएमसीनी आणि सुमित कॉन्ट्रॅक्ट यांनी आणि रेल्वेचे अधिकारी यांनी जसं बोललेलं आहे तशी माणसं लावून जनतेचे जे दुर्घटनेपासून हे दूर करावे.
सहयोग सामाजिक संस्था तसेच कल्याण पूर्वेतील अनेक सामाजिक संस्थेने जो कल्याण पूर्वमध्ये स्टेशन पासून तर कल्याण पूर्वकडे जाणारा जो स्कायवॉक आहे त्याची पूर्ण स्वच्छता करण्याचा निर्णय घेतलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपण जर बघतोय या स्कायवॉकवर खूप अशी दुर्गंधी त्या ठिकाणी होती. महापालिकेचं थोडंसं दुर्लक्ष होतं, रेल्वे प्रशासनाचं देखील होतं, पण आज सहयोग सामाजिक संस्थेने ह्या सर्व एजन्सी, मग रेल्वे असतील, महानगरपालिका असतील आणि या कल्याण पूर्वेतील जेवढ्याही संस्था आहेत, सामाजिक संस्था आहेत, यांना आणि सगळ्या राजकीय लोकांना घेऊन या कल्याण पूर्वेचा जो स्कायवॉकचा जो आपला जो विषय आहे की ज्याच्यामुळे दुर्गंधी इथं होते आणि साधारण पन्नास ते लाख लोक इथं रोज ये जा करतात या स्कायवॉकवर, त्यामुळे हा परिसर स्वच्छ असला पाहिजे असं एक प्रत्येक नागरिकांचं म्हणणं होतं. आणि त्या अनुषंगाने सहयोग सामाजिक संस्थाच्या विजय भोसले आणि त्यांचे सर्व सहकारी, कालिदास कदम असेल, सगळे सगळे सहकारी, त्याचप्रमाणे रेल्वेचे सर्व अधिकारी, स्टेशन मास्तर आहेत इथं, तुमचे केडीएमसीचे सर्व निकुम साहेब आणि त्यांचे सर्व कर्मचारी यांच्या माध्यमातून आपण आज हा याची एक सुरुवात केलेली आहे. त्याच्या पुढे कल्याण पूर्वेमध्ये हा स्कायवॉकचे महापालिकेने आश्वासन दिलेले आहे की दर दिवशी आपण याच्यामध्ये स्वच्छता राखू आणि येणाऱ्या ज्या नागरिकांना जो त्रास आहे त्याच्यामध्ये आपण कमी करण्याचा प्रयत्न करू. या स्कायवॉक स्टेशन पासून तर कल्याण पूर्वपर्यंत जाण्या जाण्यासाठी साधारण स्पॅन मोठा असल्यामुळे थोडासा सेक्युरिटीचा विषय आहे, पण डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून आपण त्यामध्ये देखील काहीतरी सेक्युरिटीचं प्रोव्हिजन करू, ज्या ज्याच्यामुळे लोकांना जर रात्री अपरात्री जर लोक येत असतील तर त्यांना देखील आपल्याला याच्यामध्ये सेफ्टी व्हावी या दृष्टिकोनातून आपण काम करू. मी सामाजिक संस्था, रेल्वे तसेच आमच्या केडीएमसीच्या सर्व कर्मचाऱ्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. पण हे सातत्य तुम्ही ठेवा, जेणेकरून आपल्या कल्याण पूर्वेच्या नागरिकांना एक चांगली सुविधा या ठिकाणी मिळेल. धन्यवाद.
ये जो सहयोग है सामाजिक संस्था के द्वारा ये कार्य किया जा रहा है, बहुत ही सराहनीय कार्य है। और हमारे जो यात्री इस ब्रिज का उपयोग करते हैं और आज इन्होंने एक अच्छी शुरुआत की है, एक अभियान चला है स्वच्छता के प्रति, जिससे क्या है न केवल हमारे स्टेशन परिसर में सहयोग मिलेगा बल्कि आने जाने वाले यात्रियों के लिए भी स्वच्छ और सुंदर स्काई वॉक उपलब्ध होगा। हम के डी एम सी को भी अनुरोध करते हैं कि वो समय समय पर इस तरह का अगर इन सामाजिक संस्था के जरिए ही इनके सहयोग के द्वारा अगर करेंगे तो भी बेहतर हो पाएगा। हमारी तरफ से जो भी सहयोग की जरूरत होगी वो हमने सामाजिक सहयोग संस्था के लिए जब भी है हम हमेशा उपलब्ध है और हम सब मिलके और एक टीम वर्क के रूप में कार्य करेंगे तो हम एक बेहतर स्वच्छ सुंदर कल्याण स्टेशन बना पाएंगे और हमारा एरिया साफ सुंदर रहे। और मैं सभी सर को उनको सबको धन्यवाद देता हूँ तहे दिल से कि इन्होंने इसको इनिशिएटिव लेके और इतना ये कार्य शुरू किया और भोसले सर और इनके सबके सहयोग के बिना ये पॉसिबल नहीं था। और जो हमारे कर्मचारी जो काम कर रहे हैं उनका भी बहुत बहुत धन्यवाद कि वो इतने तहे दिल से ये कार्य कर रहे हैं। और ये जो सामाजिक संस्था है उसके लिए भी हमारा बहुत बहुत धन्यवाद। हमारा हमेशा सहयोग रहेगा, जो भी स्टेशन से संबंधित हमारी जो भी सहयोग रहेगा, और हम आप सबसे भी सहयोग की अपेक्षा करते हैं। और हमने रिसेंटली यहाँ पे कल्याण में तो छह नंबर लाइन पे हम जल्दी ही ऑटो का मीटर ऑटो मीटर चालू करने जा रहे हैं। कल हमने उसके बारे में पूरा स्टडी किया है और कल हमने उसका अनाउंसमेंट किया है ताकि लोगों को ऐसा नहीं करे जो ऑटो मीटर से जाना चाहते हैं वो ऑटो मीटर से जा सकते हैं। जल्दी हम शीघ्र ही छह नंबर लाइन पे ऑटो मीटर चालू करेंगे।
सामाजिक संस्थेतर्फे ही जी सफाई मोहीम आम्ही जी राबवत आहे, त्या सफाई मोहीममध्ये आम्हाला अं, पहिल्या याच्या खूप तक्रारी येत होत्या की बाबा इथं खूपच घाण आहे आणि वास वास उठला होता संपूर्ण स्कायवॉकवरती. म्हणून मी पहिलं आम्हाला असं वाटायचं की हा संपूर्ण स्कायवॉक रेल्वेच्या अंडरमध्ये आहे, म्हणून पहिलं आम्ही पत्र रेल्वेला दिलं. तर रेल्वेचे आपले जे स्टेशन मॅनेजर साहेब आहे मीना साहेब, त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्हाला सांगितले की हा स्कायवॉक हा आमच्या अंडरमध्ये नाही, हा संपूर्ण स्कायवॉक महापालिकेच्या अंडरमध्ये आहे. नंतर मग आम्ही महापालिकेला यामध्ये पत्र दिलं आणि आज हा दिवस ठरवला आम्ही की बाबा महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी, म्हणजे दर महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी आम्ही हा स्कायवॉक साफ करणार. आणि आज आमचा हा पहिला दिवस आहे आणि अत्यंत म्हणजे केडीएमसीचे आपले जे अधिकारी आणि कर्मचारी वर्ग आहे आणि सगळ्यात मी मोठे आभार मानतो आपले स्टेशन मॅनेजर अ, मीना साहेब यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे आणि आम्हाला सहकार्य केले आणि त्यांनी पिशव्या त्यांनी दिलेल्या आहे आम्हाला आहे. आणि आपले निकुम साहेब आहे. तसेच हा जो आम्ही कार्यक्रम करतोय सफाई कार्यक्रम, सफाई अ, अभियानचा, हे जे मेन जे सर्व सर्व आहे, इथले शहर प्रमुख अ, शिंदे गटा शिव- शिवसेनेचे निलेश शिंदे यांनी पण अत्यंत आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, कारण त्यांच्या पाठिंबाशिवाय आम्ही काम करू शकत नाही. आणि हे आता सुमित कंपनीचे जे इथं अधिकारी लोक आहे त्यांनी पण आता कबूल केलेलं आहे की आम्ही आज स्कायवॉक उद्या असून नक्की चांगला ठेवू. म्हणजे हा आम्ही जी सुरुवात केली आहे त्या सुरुवातीचं फलित या इथल्या नागरिकांना घेतला, इथे जी लोक ये जा करतात आहे त्यांना निश्चित पण दिसणार आहे आणि खूप चांगली सुरुवात झालेली आहे. त्यामुळे मी इथं जे उपस्थित झालेले आहे आपले नगरसेवक श्री राजाराम पावशे साहेब, आपले सतीश जाधव साहेब, निकुम साहेब आणि आमची सर्व टीम आणि सर्वात मोठी ही जी कल्पना आहे ती कल्पना सारंग कुंडले म्हणून आहे, या अभियानाचा प्रमुख आहे, ती त्याची कल्पना आहे, ती कल्पना आम्ही आता राबवत आहोत. तरी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे. धन्यवाद.